काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना आहेत, त्या सूचनांकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. सर्वप्रथम आलेल्या लाभार्थ्यांनी आणि त्यासोबत असलेल्या त्यांचे कार्यकर्ते, व्हॉलेंटियर जे कोणी असेल, ग्रामसेवक असेल, आशाताई असेल, या सगळ्यांनी आपण आणलेल्या लाभार्थ्यांची नोंदणी कक्षामध्ये नोंदणी करावी.
सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी. आ, दिनांक सव्वीस व सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन रोजी आपण अ, ग्रामीण रुग्णालय बार्शी, गाडेगाव रोड या ठिकाणी दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान, म्हणजे जे आपल्या बार्शी तालुक्यामधील जे दिव्यांग व्यक्ती आहेत यांच्या तपासणीसाठी यांची तपासणीसाठी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण दिव्यांग व्यक्तींची तपासणी करून त्यांना U D I D card हे पोस्टामार्फत त्यांच्या घरी जाणार आहे. या नियोजनामध्ये प्रथमतः आपण अ, दोन दिवसाच्या टप्प्यामध्ये गावांचं विभाजन केलेलं आहे, जे जेणेकरून या ठिकाणी गर्दी होणार नाही. आणि त्या नियोजनामध्ये देखील आपण प्रत्येक गावांना वेळ दिलेला आहे. त्या वेळेनुसार प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवक, आशाताई यांची नेमणूक केलेली आहे आणि आशाताई ह्या आणि ग्रामसेवक हे आपल्या आपल्या गावामधील लाभार्थ्यांना, दिव्यांग लाभार्थ्यांना घेऊन येत आहेत. त्यांना त्या गावामधील जे दिव्यांग लाभार्थी आहेत अशी त्यांची यादी दिलेली आहे. त्या यादीप्रमाणे ते दिव्यांग लाभार्थी या ठिकाणी येत आहेत. काल साधारणतः दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी अ, जवळपास आठशे पेशंटची तपासणी झालेली आहे. त्यापैकी जे पात्र लाभार्थी असतील त्यांना दोन महिन्यामध्ये त्यांना U D I D card त्यांच्या पोस्टाच्या पत्त्यावर घरी मिळणार आहे. आज देखील आपण पाहत आहात की जवळपास हजार पेशंट आज अ, तपासणी होऊ शकते. खूप गर्दी आहे. खूप गर्दी जरी असलं तरी आम्ही या ठिकाणी खूप असं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. सर्व पंचायत समितीचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, या ग्रामीण रुग्णालयामधील कर्मचारी, इतर आरोग्य विभागाचे कर्मचारी, आशाताई, ग्रामसेवक हे सर्व लोक या ठिकाणी मदतीला आहेत. सर्व अ, या ठिकाणी लाभार्थ्यांसाठी जेवणाची, नाश्त्याची, चहा, बिस्किट असे सर्व सोय केलेले आहे. पाण्याची सोय केलेली आहे. अ, अशा प्रकारे आम्ही शिबिर राबवत आहोत. एक खूप चांगला अनुभव आम्हाला या ठिकाणी येत आहे. दिव्यांगाची सेवा करण्याचा खरोखर आम्हाला या ठिकाणी लाभ मिळत आहे. अ, प्रशासनाचं अ, माननीय गटविकास अधिकारी, माननीय सी ओ मॅडम, माननीय कलेक्टर साहेब यांचं खूप खूप आभार. या अ, अ, अस्मिता अभियानामुळे लाभार्थ्यांना खरोखर खूप फायदा होणार आहे. अ, ला ज्या लाभार्थ्यांना certificate U D I D card काढण्यासाठी जिल्ह्याला पाच सहा चक्रा माराव्या लागतात, दोन दोन तीन तीन चक्रा मारावे लागतात, तर त्या चक्रा मारण्याचं ते wastage, time waste, money waste हा त्यांचा कमी होणार आहे. आणि अगदी या ठिकाणी येऊन, शिबिरामध्ये येऊन त्यांना डायरेक्ट सर्टिफिकेट त्यांच्या पोस्टाच्या पत्त्यावर घरी मिळणार आहे. धन्यवाद.